हत्ती आणि उंदीर. एक गाव होते. भूकंपानंतर उद्ध्वस्त झाल्यानंतर तेथील लोकांनी ते गाव सोडून दिले होते. मात्र गावात राहणाऱ्या उंदरांनी तेथेच राहून घर बनवण्याचा निर्णय घेतला. या गावाच्या सीमेवर एक तलाव होता. तिथे हत्तींचा कळप नियमितपणे आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी येत असे. या तलावाच्या वाटेवरच गाव असल्याने तेथे फिरताना हत्तींनी उंदरांना तुडवले. म्हणून उंदरांच्या राजाने हत्तींना भेटण्याचा निर्णय घेतला. तो त्यांना म्हणाला, हत्तींनो, तुम्ही गावातून जात असताना अनेक उंदरांना तुडवले. तुम्ही कृपया तुमचा मार्ग बदलण्याचा विचार केल्यास आम्ही खूप आभारी राहू. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा आम्ही लक्षात ठेवू आणि उपकार फेडू. हत्ती राजा हसला. आम्ही महाकाय हत्ती आहोत आणि तुम्ही उंदीर. तुम्ही उपकाराची परतफेड कशी करू शकता? तरीही आम्ही तुमच्या विनंतीचा आदर करतो आणि आमचा मार्ग बदलतो. काही दिवसानंतर शिकाऱ्यांनी लावलेल्या जाळ्यामध्ये हत्ती अडकले. त्यांनी सुटण्यासाठी खूप धडपड केली, पण सर्व व्यर्थ. हत्तीच्या राजाला उंदराच्या राजाने दिलेले वचन आठवले, म्हणून त्याने उंदराच्या राजाकडे मदत मागितली. काही वेळातच सर्व उंदीर आले आणि त्यांनी जाळे कुरतडायला सुरुवात केली आणि हत्तींना सोडवले. हत्तींचा राजा उंदरांचे आभार मानू शकला नाही. बोध: संकटात मदतीला धावून येणारा खरा मित्र असतो. लोकांशी नेहमी दयाळू राहा आणि त्यांच्या मदतीबद्दल कृतज्ञ राहा. धन्यवाद.